नमस्कार मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये जो सत्य असतो तो चौका चौकामध्ये फ्लेक्स लावत असतो, कारण त्याला मुकादमाची माफी मागायची असते. तेवढ्यात तिथं जे रणविजय असतात ते येतात आणि ते बोर्ड बघून सत्याला बोलतात, अरे वा सत्या, तू माफी मागतोय का? तर सत्या बोलतो, हो रणविजय साहेब, मी मुकादमाची माफी मागतोय. तर रणविजय बोलतो, ठीक आहे सत्या, चांगली गोष्ट आहे, यामुळं तुझी उलट इमेज चांगली होईल असं बोलतात. तर दुसरीकडं जी मंजू असते ती तिला जेवणासाठी जी मम्मी साहेब असतात ते बोलवायला येतात रूममध्ये आणि आल्यानंतर मंजूला बोलतात, मंजिरी तू काळजी करू नको, हे बघ मी तुझ्यासाठी जेवण बनवलं आहे आणि तू माझं हातचं खाशील ना. मंजू काहीच बोलत नाही. त्यानंतर जी मम्मी साहेब असतात ते बोलतात की मंजू, मी सत्याला शब्द दिला आहे, त्यामुळे तुझ्यासाठी जेवण बनवलं आहे आणि तुला एकवीस दिवसात काही नाही झालं ना नीट करायचं बोली आहे माझी, त्यामुळे मी तुझी काळजी घेणार आहे. तर मंजू बोलते ठीक आहे. मग तिथून मम्मी साहेब बाहेर येतात. बाहेर आल्यानंतर जी सवी आणि जी सून असते मम्मी साहेबांची, त्या बोलतात, मम्मी तुम्ही काय करता, तुम्ही वहिनींना तुम्ही एक्स्ट्रामेंटल जाऊबाईला तुम्ही खाऊ घालणार आहे, तुम्ही काय, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय करताय? तर ज्या मम्मी साहेब असतात त्या बोलतात, मला सगळं कळतंय आणि हे बघ, आधी आधी गोडच खाऊ घालावं लागतं, मग त्यानंतर वाघाची शिकार करावं लागते, त्यामुळं आता तू बघच मी काय करते. त्यानंतर ज्या मम्मी साहेब असतात त्या खाली घेऊन येतात मंजूला आणि जेवायला बसवतात. जेवायला बसवल्यानंतर मम्मी साहेब तिला खारट आळणी खाऊ घालतात आणि बाकीच्यांना चांगलं खायला देतात आणि बोलतात, कळलं ना, आणि हे बघ लवकरात लवकर बरं होईल, नाही तर ही आळणी खायला देईल तुला, असं कानात बोलतात. आणि तुझी काय नोकर नाही आहे मी तुला इथं बसून खाऊ घालायला, असं बोलत असतात. तर मंजू मनातल्या मनात विचार करत असते की मला तरी वाटलंच ह्या का बरं आपल्यासोबत असं वागत असतील. तर दुसरीकडं जी मंजूची आई असते ती कुठून तरी आलेली असते आणि जी रत्नाकाटे असते ती मिस्त्रीला मिस्त्री लावीत बसलेली असते. तेवढ्यात तिथं जे रत्नाकाटे असते ती काहीतरी बघते आणि मंजूच्या आईला बोलते, काय गं सुनंदे, काय आहे तेव्हा आतमध्ये? सुनंदा बोलते, काय नाही, किराणा आहे. तर जे रत्नाकाटे असते ती बोलते, त्याच्यात लपवण्यासारखं काय आहे मग मला दाखव ना. त्यानंतर रत्नाकाटे दाखवते तर ते चेकबुक असतं, ते बघून ती विचारते, हे चेकबुक कशासाठी नेलं? तर र ती बोलते, काही नाही, ते त्यांचे पेन्शनचे पैसे आलते ना, त्याच्या किराण्यासाठी मी घेऊन गेलते, दुसरं काही नाही. तर जी रत्नाकाटे असते ती बोलते, तुझं डोकं फिरलं आहे का? अगं तू हे पैसे नासवती का? मला विचारल्याशिवाय घेतलेच कशा? आण ते पैसे. तिच्याकडून पैसे हिसकून घेतात. तर इकडं सत्या आणि मंजू रूममध्ये बसलेले असतात. सत्या आणि मंजू दोघेही बोलत असतात. तेवढ्यात तिथं ते आणि गप्पा मारता मारताच ते तिथं झोपी जातात. झोपल्यानंतर जी मंजू असते, मध्यरात्र होते आणि अचानक काही माणसं गुंड घरामध्ये घुसतात. घुसल्यानंतर ते सगळ्यात आधी सत्या आणि मंजूची खोली तपासत असतात की कुठेही. त्यानंतर सत्या तिथं येतो आणि सत्याचं ते कडं उचलतो आणि उचलल्यानंतर एक चाकू बाहेर काढतो. चाकू बाहेर काढल्यानंतर वार करणारच असतो, तेवढ्यात मंजूचं लक्ष जातं आणि मंजूला उठलेलं बघून ती व्यक्ती बाहेर पडतो. मंजू पण त्या माणसाच्या बाहेर पडते आणि खाली जाऊन मंजू त्याचं पुढं पळायला लागतो. तेवढ्यात मंजू त्याचा पाय धरते.
आणि पाय धरल्यानंतर तो तिथून पळायचा प्रयत्न करतो. त्यानंतर जी मंजू असते ती जाम पाय धरते आणि मोठ्या मोठ्याने ओरडते. इकडं ओरडल्यानंतर जो सत्य असतो तो जागा होतो, पण तो व्यक्ती मंजूला ओढत ओढत बाहेर घेऊन येतो आणि आल्यानंतर सत्या तिथं येतो आणि त्या व्यक्तीला बघतो. तेवढ्यात जी म जो व्यक्ती असतो तो मंजूला लाथ घालतो आणि तिथून पळून जातो. पण मंजू त्याच्या पायावरची खून बघते आणि सत्य जो असतो तो बोलतो, मंजू वाघमारे तुम्ही बरं आहे ना, तुम्हाला काही झालं नाही ना, तर चला आपण दवाखान्यात जाऊ असं बोलतो. पण तेवढ्याच सत्य त्या मंजू बोलते, तू त्याच्या मागं जाय. तिथं सगळेजण येतात, चित्रकार, मम्मी साहेब सगळे येतात आणि सत्य त्या माणसाच्या मागं पळायला लागतो आणि बलमान त्यांना पण फोन करून बोलून घेतो आणि बलमान ते पण तिथं येतात. शोधाशोध सुरू होते, पण तो व्यक्ती काही तिथं त्यांना सापडत नाही. त्यानंतर जो सत्य असतो तो बलमाला बोलतो, बलमा तू शोध घे इथं, मी घरी जातो, वाघमाऱ्यांकडे बघतो काय झालं आहे नेमकं. त्यानंतर मंजू आतमध्ये येते आणि चित्रकारांना ते विचारतात, नेमकं काय झालं आहे मला सांग मंजू. त्यानंतर मंजू सगळं काही सविस्तर सांगते. तर मम्मी साहेब बोलतात, माझ्या जीवावरच उठले आहे, म्हणजे माझ्या मा पोराच्या जीवावर उठले आहे सगळेजण, कारण तू जेव्हापासून नगरसेवक झाला आहे ना कोणाला देखवत नाही आहे असं बोलत असतात. त्यानंतर दुसरीकडं सत्य येतो आणि सत्य बोलतो, वाघमारे चला दवाखान्यात यायचं आहे का? सत्य मंजू बोलते, नाही नाही नको दवाखान्यात, चला आपण झोपू. त्यानंतर दोघेही झोपी जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी जे रणविजय असतात त्यांना मंजू बोलवते. रणविजय खाली येतात आणि विचारपूस सुरू करतात. तेवढे तिथं मंजू पण येते आणि बोलते, काय झालं आहे तुम्हाला नेमकं, सगळं काही सविस्तर सांगा. त्यानंतर जी मंजू असते ती बोलते, मोरे साहेब रात्री तो व्यक्ती आला होता आणि सत्यावरच तो हमला करायला आला होता. तर जे मोरे साहेब असतात ते बोलतात, सत्या मला तुमची रूम चेक करायची आहे आणि तुम्ही दोघंजण इथं थांबा रे. मोरे साहेब तिथं दोन हवालदारांना था थांबायला सांगतात आणि मोरे साहेब वर रूम चेक करण्यासाठी जातात.